नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक मी घेऊनच येत असते. हेल्थ रिलेटेड असू दे, हेल्थ इन्शुरन्स रिलेटेड असू दे किंवा तुमच्या ज्या काही दैनंदिन जीवनामध्ये ज्या डेली रुटीनमध्ये हेल्थसाठी काही इम्पॉर्टंट गोष्ट असेल किंवा काही टॉपिक असेल तर तुमच्यासाठी आज खास तुमच्यासाठी मी टॉपिक घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं ना, हॉस्पिटलमध्ये मी डेली काम करत असताना पेशंट येतात बघा, सर्दी, खोकला, ताप, त्याच्यासाठी बऱ्याचशा पेशंटची टेस्ट केली जाते. सी बी सी झालं किंवा डेंग्यू झालं, बी पी झालं, शुगर, ह्या सगळ्या बेसिकली टेस्ट केल्या जातात आणि डॉक्टरांनाही त्याचा एक सपोर्ट होतो, त्यांचं एक डायग्नोज करण्यासाठी की पेशंटला काय झालंय काय नाही त्याच्यासाठी. ठीक आहे, तर हे झालं. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण असं काही अचानक टेस्ट करून घेत नाही. मोस्टली असंच होतं. तुम्ही असं अचानक कधी टेस्ट करून घेता का? नाही ना. ज्यावेळेस तुम्हाला एखादा त्रास होतोय, तुम्हाला चक्कर येते किंवा तुम्हाला थोडासा बीपीचा त्रास आहे किंवा थोडं विकनेस येतोय, चार पाच दिवसापासून तुम्हाला काहीतरी थोडाफार त्रास होतोय आणि तो तुम्ही असंच थोडंसं चालढकल चालली, चला ठीक आहे बघू, किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांना तुम्ही दाखवता आणि मग ते तुम्हाला गाईड करतात किंवा गोळ्या औषध देतात चार पाच दिवस की बाबा तुम्ही ह्या औषधं घ्या, गोळ्या घ्या, आणि मग तुम्हाला रिलीफ नाही वाटलं तर तुम्हाला टेस्ट करायला सांगतात. मग त्याच्यामध्ये टेस्ट करताना तुम्हाला तर माहीत असेल सी बी सीची टेस्ट असते, थायरॉइडची टेस्ट असते, बी ट्वेल्व झालं किंवा विटामिन डीची टेस्ट झालं. फार फार तर समजा पस्तीस ते चाळीसमध्ये जर तुम्ही असाल तर मला असं वाटतं कॅन्सरची किंवा मेमोग्राफीची टेस्ट तुम्ही करायला हरकत नाही. आणि त्याच्यासाठीच हा आजचा टॉपिक आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना आपल्या आरोग्यावरती किंवा आपल्यावरती आरोग्यासाठी काही खर्च करायचं म्हटलं की नेहमीच ते नको वाटतं. बऱ्याच वेळा असं होतं की शॉपिंग करणं किंवा छोट्या छोट्या गोष्टी जमा करणं याच्यामध्ये आपल्याला जास्त इंटरेस्ट वाटतो, परंतु आपण ज्यावेळेस हेल्थवर त्या गोष्टी येतात ना त्यावेळेस आपल्याला नको वाटतात, बापरे ह्या टेस्टचे एवढे पैसे, मग ती नको टेस्ट, किंवा एखादी सोनोग्राफी करायची झाली तर बापरे आता हे हजार दोन हजार रुपये जाणार, मग आपल्याला थोडंसं वाईट वाटतं. परंतु ते गरजेचं असतं आपल्या शरीरासाठी, आपल्या हेल्थसाठी, बरोबर ना. त्याच्यासाठीच खास आजचा टॉपिक आहे की तुम्ही जर तीस ते चाळीसच्या वयोगटात असाल तर कोणत्या टेस्ट केल्या पाहिजे. खास महिलांसाठी हा टॉपिक आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते नेहमी की तुम्ही वर्षभरातून एकदा तरी तुमच्या बॉडी चेकअप करून घ्या किंवा हेल्थ चेकअप करून घ्या. तुमच्याकडे जर पॉलिसी असेल त्याच्यामध्ये ओ पी डी बेनिफिट असतं. ओ पी डी बेनिफिटमध्ये सुद्धा बरेचसे खूप सारे बेनिफिट असतात, पण ते तुम्हाला माहीत नसतात, परंतु ते तुम्ही चेक करा आणि टेस्ट लवकरात लवकर करून घ्या. आता कोणत्या टेस्ट करायच्या मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. सी बी सीची झालं, थायरॉइड, परत बी ट्वेल्व झालं, विटामिन डीची टेस्ट आहे. आणि मला तर असं वाटतं सहा महिन्यांनी तुम्ही सोनोग्राफी एखादी करायला हरकत नाही, कारण कसं होतं, आपण आपली डिलिव्हरी होते किंवा आपलं सी सेक्शन झालेलं असतं, त्याला बराचसा काळ गेलेला असतो, त्याच्यामुळं पोटामध्ये काही गोष्टी घडल्यात का किंवा काही झालंय का, त्याच्यासाठी सहा महिन्यातून एकदा सोनोग्राफी तर करणं खूपच गरजेचं आहे. आणि मेमोग्राफीची एक टेस्ट स्तनासाठी किंवा जर मायनर एखादी कॅन्सरची टेस्ट असेल तर ती तुम्ही जरूर करा. कारण तुम्हाला तर माहिती महिलांचं कॅन्सर म्हणजे कॅन्सर रिलेटेड महिलांच्या खूप साऱ्या आजूबाजूला गोष्टी, घटना, बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, त्यामुळं ती सुद्धा टेस्ट जरूर करा. आणि खास त्याच्यासाठीच हा टॉपिक होता की महिलांनी आपल्या आरोग्याकडे, स्वतःच्या आरोग्याकडे भरपूर सारं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण कधी अचानक काय होईल ना काही सांगता येत नाही. प्री डायबिटिक झालं किंवा तुम्हाला काही थो थोडा थायरॉइडचा त्रास चालू झाला तर डॉक्टरांकडे जरूर कन्सल्ट करा. डॉक्टर मेडिसिन देतात आणि कसं होतं, मायनर लेवलला जर गोष्टी असतात तर त्या लवकर कव्हर होतात आणि तुम्हालाही लवकरात लवकर रिलीफ मिळतं. जो काही आजार आहे त्याच्यामधून पटकन सुट्टी मिळते. त्याच्यासाठी ह्या टेस्ट आहेत त्या तुम्ही जरूर करा. तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. खास त्याच्यासाठीच व्हिडिओ होता. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.